नमस्कार. हेडिंग पाहून तुम्हाला लक्षात आले असेल की आपण आज काय पाहणार आहोत आपल्या ब्लॉगमध्ये. मुलं झोपलेली आहेत, त्यामुळे मी विचार केला की आपण आता ब्लॉग बनवून घेऊयात. तर इथे तुम्हाला दरवाजाला मागे पहा दिसत असेल, हे ब्लाऊज जे मी स्टिचिंग केलेले आहे त्याची डिझाईन मी कशी केलेली आहे, कशी स्टिच केलेले आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जर तुम्हाला समजत नसेल की बाबा आपण समोरच्याला कशी डिझाईन शिवायला सांगावी किंवा जे शिवणारे आहेत त्यांना जर कळत नसेल की आपण कशा प्रकारे डिझाईन कस्टमरला प्रोव्हाइड करू शकतो, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे. तर आता पहा, एक 6 ते 6 ब्लाऊज मी शिवलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर त्याआधी हा पहा माझा ड्रेस, हाही मी एक ऑनलाईन घेतलेला आहे. कोणाला जर लिंक लागत असेल तर नक्की मला कमेंट करा. तर पाहूयात हे ब्लाऊज आपले की कसे आहेत, सर्व शिवलेले आहे. सर्व डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या ब्लाऊजची. ओके, 1 2 3. तर पाहू शकता तेवढे ब्लाऊज आहेत आपले शिवलेले. तर याची मी तुम्हाला हे दाखवणार आहे, डिझाईन कशी बनवलेले आहे ते ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज कसे बनवलेले आहेत हे दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे, त्यामुळे कुठेही स्किप करायचे नाहीत. बरेच उपयोगी अशा टिप्स, बरेच विषय माझ्या ह्या ब्लॉगवर तुम्हाला दिसत राहणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पाहत राहायचा आहे. चला आता हे ब्लाऊज तर तुम्ही पाहिले, आता आपण ह्यातील एक एक ब्लाऊज पाहणार आहोत की याची कशी डिझाईन आहे. त्यामुळे तुम्ही अशी ट्रेंडिंग लेटेस्ट डिझाईन नक्कीच शिवून घेऊ शकता किंवा शिवूही शकतात. पहा, तर हा पहिला ब्लाऊज आहे. पहिले मी तुम्हाला पुढून दाखवते याचं. तर पहा, हा 4 टक्स ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. 32 साईज 4 टक्स ब्लाऊज आहे हा. आणि मागची नेक डिझाईन पहा अशा प्रकारे केलेली आहे. जवळून तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे याचा लेटेस्ट ट्रेंडिंग आपण गळा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे फ्रील केलेली आहे. आणि ही इथे पहा लेस लावलेली आहे. ह्या लेसही मी ऑनलाईन मागवल्या आहे. कोणाला जर लिंक पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि याची पहा ट्रेंडिंग पफ स्लीव्ज डिझाईन आपण शिवलेली आहे, अगदी फुगा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशी ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. ओके ओके, हे झालं पहिला ब्लाऊज आपला. आता आपण दुसरा ब्लाऊज पाहूया. तर हा ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, हे बघा, हा ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, प्रिन्सेस कट आहे आणि विथ बोटनेक आहे. बोटनेक विथ प्रिन्सेस कट हा असा ब्लाऊज शिवलेला आहे मी. हा पण 32 साईज आहे आणि याचं बॅक तुम्ही पाहू शकता. पहा, तर यामध्ये दिसत नाही आहे व्यवस्थित, एक मिनटं.
पहा, हे बघा, अशा प्रकारे पानगळ्याची डिझाईन मी केलेली आहे. बोटनेक ब्लाऊज आहे. तर अशा प्रकारे ही तुम्ही डिझाईन बनवून घेऊ शकता, खूप छान वाटते. आणि याची बाही पहा अशा प्रकारे मी फ्रील केलेली आहे, जवळूनही तुम्ही पाहू शकता. आणि इथेही लेस लावलेली आहे मी. आणि इथे जो गळा केलेला आहे मी पानगळ्यासारखा पूर्ण, जसं पान असतं, नागलीचं पान असतं तशा प्रकारे मी गळा केलेला आहे. आणि इथे जवळून पहा नॉट लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे पहा अशा प्रकारे लेस लावलेली आहे. खूप छान हे ब्लाऊज दिसत आहे आणि अगदी ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे. नक्की बनवून घ्या तुम्ही अशी, खूप छान वाटतं हे ब्लाऊज घातल्यावर, खूप छान असं लुक येतं. पहा अशा प्रकारे दिसत आहे हा ब्लाऊज. पुढून प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. Okay, princess cut with boat neck blouse आहे. ओके, आता आपण हा पुढचा ब्लाऊज पाहूया. तर पहा अशा प्रकारे गळा बनवलेला आहे मी, घेतलेला आहे तर गोल गळा घेतलेला आहे याचा. आणि लेस जी आहे मी अशा प्रकारे लावलेली आहे पानगळ्यासारखी. खाली इथे बटन लावलेले आहे, फूल लावून फूल तयार केलेले आहे मी कापडाचे आणि बटन लावलेले आहे, नॉट लावलेले आहे. आणि याच्या पहा हे बघा अशा प्रकारे स्लीव्ज केले आहे, कट दिलेला आहे इथे स्लीव्जला, ह्यालाही लेस लावलेली आहे. हाफ बाही आहे, इथेही आपण लेस लावलेली आहे. लेसने खूप छान ब्लाऊज तयार होते. पहा अगदी डिझायनेबल असं ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. पुढूनही तुम्ही पाहू शकता. तर पहा अशा प्रकारे ब्लाऊज आहे, याचा गोल गळा घेतलेला आहे. तर पुढे डिझाईन होती ब्लाऊजला, त्याच्यामुळे मी याचं वन टक्स ब्लाऊज शिवलेला आहे. आणि जशी डिझाईन आहे पुढचा गळा गोलच होता, तर त्या प्रकारेच मी याचा गोल गळा स्टिच केलेला आहे. तर पहा तुम्ही पाहू शकता जवळूनही वन टक्स घेतलेला आहे आपण हा ब्लाऊज. जसं आपण घागऱ्या ब्लाऊज शिवतो त्या प्रकारे ह्याचा ब्लाऊज घेतलेला आहे. आणि याचे जे हुक आहे ते पुढच्या साईडने केलेले आहे, मागच्या बॅक साईडने केले तर काढायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी शक्यतो अशा प्रकारे पुढच्या साईडनेच ह्याचे हुक शिवते. तर पहा पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे. पुढचे ब्लाऊज पाहूया आता आपण. तर पहा हे काठपदर साडीचं 30 साईजचं कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा कटोरी ब्लाऊज आहे हे, पुढून गोल गळा घेतलेला आहे. ह्या ज्या बाही आहे त्याला असा फिश कट दिलेला आहे, फिश कट बाही आहे आणि लेस लावलेली आहे अशा प्रकारे, मधी बटन लावलेले आहे. आणि बॅक पहा याचा अशा प्रकारे शिवलेला आहे. ट्रेंडिंग लेटेस्ट असा बॅक शिवलेला आहे मी. तर पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त वाटतंय, एकदम भारी वाटतंय. याचा व्ही शेप सारखा किंवा पानगळ्यासारखा तुम्ही म्हणू शकता असा मी गळा घेतलेला आहे. आणि याचं हे पहा असे जवळून पहा अशा प्रकारे मी फुल लावलेलं आहे. खूप छान दिसतं हे ब्लाऊज घातल्यानंतर. आणि सध्याचं लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन मी शिवलेली आहे, त्यामुळे नक्की अशा प्रकारे तुम्ही डिझाईन बनवू शकता.
आता पुढचा ब्लाऊज पाहूया आपण कसा स्टिच केलेला आहे. तर पहा पुढचा ब्लाऊज हा आहे, खूप लेटेस्ट ट्रेंडिंग असा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. एक मिनिट, मी कॅमेरा थोडासा मागं घेते. हां पहा, अशा प्रकारे लेटेस्ट ट्रेंडिंग मी हा असा ब्लाऊज शिवलेला आहे. 4 टक्स ब्लाऊज शिवलेला आहे याचा तुम्ही पाहू शकता आणि ब्रेशर पट्टी घेतलेली आहे. हाही 32 साईज ब्लाऊज आहे, 4 टक्सचा ब्लाऊज आहे. आणि याची जी स्लीव्ज आहे ती सध्याची जी चालणारी आहे ट्रेंडिंग स्लीव्ज आपण शिवलेली आहे पबवाली. हे बघा अशा प्रकारे ह्याला पब येतो. अशा प्रकारे मी ट्रेंडिंग स्लीव्ज शिवलेली आहे. आणि याचा बॅक पहा, आपण घेतला आहे मटका गळा आणि त्यावर अशी डिझाईन केलेली आहे, अशी ट्रेंडिंग डिझाईन केलेली आहे. पहा तुम्ही पाहू शकता जवळून. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवला तर खूप छान वाटतो. आणि अशा प्रकारे पहा याला असे आपण लटकन लावलेले आहे कापडाचे बनवून आणि लेसही लावलेली आहे, त्यामुळे घातल्यानंतर हा ब्लाऊज खूप छान दिसतोय. नक्की अशा प्रकारे तुम्ही डिझाईन शिवू शकता. भाई याची खूप छान वाटते, खूप छान पब येतो हा ब्लाऊज घातल्यानंतर आणि अगदी ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे. ठीक आहे, तर पहा ट्रेंडिंग डिझाईन आहे. अशा प्रकारे तुम्ही कस्टमरला शिवून देऊ शकता किंवा कस्टमर ज्यांना शिवायचं आहे अशा प्रकारे तुम्ही डिझाईन शिवून घेऊ शकता. तर जवळून तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी डिझाईन केलेली आहे. खूप ट्रेंडिंग आणि लेटेस्ट डिझाईन आहे, नक्की शिवून पहा. ठीक आहे, आणि इथे पाहू शकता तुम्ही भाईलाही मी लेस लावलेली आहे. ओके, आता आपण पुढचा ब्लाऊज पाहूया. तर पहा आता हा जो आहे ना हा माझा ब्लाऊज आहे. तर मी अशा प्रकारे कापड घेऊन, एकदम शाईनचं कापड आहे सिल्वरचं, तर अशा प्रकारे कापड घेतलेलं आहे, 1 मीटर कापड घेतलेलं आहे मी. आणि त्याचं पहा अशा प्रकारे 4 टक्स ब्लाऊज शिवलेला आहे विथ ब्रेशर पट्टी. याच्या स्लीव्ज पहा अशा प्रकारचे ट्रेंडिंग आपलं चालू आहे तशा प्रकारे घेतलेले आहे मी स्लीव्ज, अशा ट्रेंडिंग अशा स्लीव्ज याच्या शिवलेल्या आहे. त्यानंतर इथे पहा अशा हे बघा ही लेस अशी ही मी लेस ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर पहा अशा प्रकारे ती कोणाची जी लेस आहे आता जी ट्रेंडिंग लेस चाललेली आहे ती मी ह्याला लावलेली आहे. खूप छान वाटतं हे ब्लाऊज. पुढून पहा अशा प्रकारे ह्याचा लुक आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बॅक साईड तर ह्याची खूप छान केलेली आहे मी, खूप छान याची नेक डिझाईन केलेली आहे. पण पहा आता अशा प्रकारे व्ही शेप मी घेतलेला आहे या गळ्याचा. हे बघा व्ही शेप घेतलेला आहे, खालून असा त्रिकोण केलेला आहे आणि मध्ये जे आहे ना ते मी अशा प्रकारे नॉट लावलेले आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता जवळून पण.
जवळूनही पाहू शकता. या नॉटऐवजी तुम्ही बटनही लावू शकता. खूप छान ही ट्रेंडिंग असं हे ब्लाऊज दिसतं. मी हे ब्लाऊज शिवून ठेवलेलं आहे जेणेकरून मला कोणत्याही साडीवर जेव्हा वेअर करायची असेल तेव्हा घालता येईल. तर पहा, अशा प्रकारे ही तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. खूप छान आहे ह्या सर्व डिझाईन. नक्की तुम्ही ह्यातील डिझाईन शिवा. आत्ताच्या चालणाऱ्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन आहेत. खूप मस्त अशा डिझाईन आहेत. आणि princess cut, boat neck, four tucks आणि कटोरी हे चार प्रकारचे ब्लाऊज मी तुम्हाला ह्यामध्ये दाखवलेले आहेत. अजूनही तुम्हाला मी ब्लाऊजचे व्हिडिओ शेअर करणार आहे. जसे जसे मी स्टिच करणार आहे ब्लाऊज तसे तसे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याबरोबरच जवळचं बेल आयकॉनही प्रेस करायचं आहे. तुमच्या फ्रेंडलाही तुम्ही शेअर करा. चला तर आताचा आता एवढाच व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. अजून असे खूप उपयोगी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. Thank you आणि जय महाराष्ट्र.